44 फूट लांब, 5000 किलो म्हणजेच 5 टन वजन, पूर्णपणे पितळापासून बनवलेला हा ध्वजदंड अयोध्येतील राम मंदिरावर भगवा झेंडा फडकणार आहे तो याच ध्वजदंडावर. इतका भव्य असा ध्वजदंड हा अहमदाबादवरून अयोध्येला आणण्यात आला. हा भव्य ध्वजदंड बनवण्यासाठी 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लागला, तर तो बनवण्यासाठी 50 लोकांनी मेहनत घेतली. 3 दिवसांचा प्रवास करून हा ध्वजदंड अयोध्येत दाखल झाला आहे. केवळ हा एकच नाही तर आणखीन इतर 6 मंदिरांसाठी असेच ध्वजदंड तयार करून ते अयोध्येत आणण्यात आलेत.
अयोध्या का मुख्य शिखर का ध्वजदंड है. ये पूरा ब्रास का बना हुआ है. इसका एक पीस जो मेन शिखर है उसका जो ध्वजदंड है उसका वजन करीबन 5.5 टन है एक का. और जो छोटे छोटे परकोट है, अपने हनुमान जी का मंदिर है, ऐसे ऐसे छोटे छोटे जो मंदिर है उसके भी ध्वजदंड है. उसकी लंबाई, एक की लंबाई है 20 फुट और एक ध्वजदंड का वजन है 700 केजी. हमारे अहमदाबाद गोता में स्थित श्री अंबिका इंजीनियरिंग वर्क्स के ऑनर भरत भाई मेवाड़ा के वहाँ ये तैयार हुआ है. इसका काम करीबन 9 से 8 महीने से चल रहा था. करीबन हम 5 तारीख को निकले अहमदाबाद से, तो आज कल रात को शाम को यहाँ पहुँच गए थे.
इसको आप ध्वज बनवाने में साथ आपने भूमिका निभाई है, कितना समय लगा था, कैसे बना था ये?
सर, ये बनाने में हमको करीबन 8 से 9 महीना हुआ है पूरा सेटअप करने के लिए. हमारी कंपनी में Ayodhya Ram mandir के लिए 42 दरवाजे का हार्डवेयर भी तैयार किया है. वो यानी 3-4 महीने पहले डिस्पैच कर दिया है, यहाँ पे लग भी गया है.
ये ध्वज दंड बनाने में कितना समय लगा, कितने आदमियों की मेहनत रही, कैसा बना ये?
हमारे कंपनी में करीबन 50-60 आदमी की ज़रूरत पड़ी थी. हमारे को 5 से 6 महीना ध्वजदंड में लगे थे.
तर अहमदाबाद येथील अंबिका इंजिनिअरिंग वर्क्स या कंपनीने हा ध्वजदंड बनवलेला आहे. हाच ध्वजदंड मंदिराच्या शिखरावर असेल आणि त्यावर भगवा झेंडा फडकणार आहे. त्यासोबतच ram mandir परिसरात इतर मंदिरांवरही असाच पण आकाराने लहान ध्वजदंड असेल. अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. त्यासाठी देशभरात आणि अयोध्येतही जोरदार तयारी सुरू आहे. राम मंदिरासाठी भव्य दिव्य गोष्टी तयार करण्यात आलेल्या आहेत. भव्य दिव्य कार्यक्रम देशभरात असतील आणि सर्वांचे डोळे अयोध्येकडे असतील. 108 फुटांची अगरबत्तीही अयोध्येत आणली जाणार आहे. लाखो लोक या सोहळ्यात सहभागी होतील. तेव्हा याच ध्वजदंडावर भगवा झेंडा लावून मंदिराच्या शिखरावर हा ध्वजदंड लावण्यात येणार आहे. त्यामुळे अगरबत्तीनंतर आता या ध्वजदंडाची चर्चा देखील अयोध्येत होते. एकूणच अयोध्येत सुरू असलेली तयारी, 22 जानेवारीचा हा भव्य दिव्य सोहळा आणि ध्वजदंड याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा.